रिपब्लीकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी केंद्रीय मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून शपथ ग्रहण केल्यानंतर परभणीत त्यांच्या निवडीचं फटाके वाजवून स्वागत करण्यात आलं. परभणी येथील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं ढोल ताशांच्या गजरात मिठाई वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. खासदार रामदास आठवले यांच्या मंत्रिमंडळातील समावेशामुळे दलित समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम केंद्र सरकारनं केलं आहे, अशी प्रतिक्रिया राज्य संघटक डी एन दाभाडे यांनी व्यक्त केली. नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळातील फेरबदल आणि दुसऱ्या विस्ताराच्या प्रक्रियेत दहा राज्यांमधील एकोणीस नव्या चेहऱ्यांना स्थान मिळालं, तर पाच विद्यमान मंत्र्यांना पायउतार व्हावं लागलं. राष्ट्रपती भवनाच्या अशोका हॉटेलमध्ये झालेल्या शपथविधी समारंभात या एकोणीस जणांना राज्यमंत्रीपदाची शपथ देण्यात आली. यात खासदार रामदास आठवले यांना सामाजिक न्याय आणि सबलीकरण राज्यमंत्री करण्यात आलाय. खासदार रामदास आठवले यांच्या मंत्रिमंडळातील समावेशामुळे दलित समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम केंद्र सरकारनं केलं.
आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय खासदार रामदासजी आठवले यांची बऱ्याच दिवसापासून जी जी इच्छा होती की दलित समाजाला कुठेतरी न्याय मिळावा, या उद्देशानं त्यांचे जे प्रयत्न होते, त्यांच्या ज्या कार्याबद्दल त्यांना जे आज जी प- मंत्रिमंडळात समाविष्ट करून जी पावती मिळाली त्याबद्दल सर्व महाराष्ट्रातील व देशातील दलित समाज हा सुखी म्हणजे सुखी दिसत आहे. पार्टी ऑफ इंडिया जिल्हा शाखेच्या वतीने या ठिकाणी बँड ताशे, ढोल ताशे वाजवून आणि पेढे वगैरे वाटून या ठिकाणी जल्लोष साजरा करीत आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट झाले रामदास आठवले एकमेव मंत्री असेल. त्यामुळे दलित समाजाच्या प्रश्नावर अधिकपणे चांगल्या प्रकारे प्रकाश पाडून रामदासजी आठवले हे दलित समाजाचे प्रश्न सोडवतील अशी अपेक्षा करून या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही मोठा जल्लोष करून त्यांच्या मंत्रिपद मिळाल्याबद्दल त्यांचा आम्ही आनंदोत्सव साजरा करीत आहोत.
यामुळं परभणी येथील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं ढोल ताशांच्या गजरात मिठाई वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. प्रतिनिधी Balaji Kamble, bureau report, Jeevan news Pune metro, महानगराची lifeline, Parbhani.